अरे, मला तर उंदराचं पिल्लू दिसते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. जसं तुम्हाला माहीत आहे, मी माहेरी आहे. सो आज आहे ना मी मोमोज बनवायचं ट्राय करते. मी अजूनपर्यंत मोमोज खाल्लेले नाही आहे, व्हेज मोमोज. तर राणी आणि मी, आम्ही दोघं मिळून आहे ना मोमोज बनवणार आहे आज. ही पण रिक्वेस्ट करत होती, मावशी बनव बनव. तर म्हटलं बनवूया, चला ट्राय करूया आपण पण. तर मी रेसिपी बघितलेली आहे आणि त्यानुसारच मी बनवणार आहे. सो कसं होईल, काय होईल ते मी तुम्हाला ते दिसेलच. तर इथे ना मी आता सगळं साहित्य कट करून ठेवलेलं आहे. हे ना राणीनी मैद्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. सो राणी मळत होती पीठ, छान असं मळलेलं आहे तिने. भाऊ, प्लेन कर, अजून प्लेन कर. आणि इथे मी सगळं साहित्य कट करून घेतलं आहे. तर इथे बघा, इथे आलं लसूण बारीक कट केला आहे. इथे मी अर्धाच गाजर घेतलेला आहे. इथे छोटीशी अर्धी मी छोटीशी पत्ताकोबी कट करून घेतली आहे बारीक एकदम. इथे 2 कांदे मी कट करून घेतले बारीक आणि इथे हिरवी मिरची. आणि इथे मी बारीक सोयाबीन जे असतात ना ते भिजून घेतले. आता हे मी ह्याच्यातलं पाणी काढणार आहे. आणि इथे काळी मिरी आहे, ती कुटून ठेवली आहे. तर चला आता बनवायला घेऊया आपण. तर असं डो करून घेतला आहे तिने मस्त. तर मी आता सोयाबीनमधलं पाणी काढून घेते पूर्ण. भरपूर होईल का आणि भरपूर होईल ना, पीठ एवढंच भाजलेलं आपण. तर इथे झाकून ठेवलं आता रेससाठी. जास्त तेल नाही टाकायचं यामध्ये, तर जास्त लागणार. तर आता तेल तापलंय, यामध्ये आपण टाकू आलं आणि लसूण जे बारीक कट केलेलं.
तेल कसं उडतंय.
त्यानंतर टाकू आपण यामध्ये हिरवी मिरची. तर आता हे फ्राय झालं, याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गाजर. शिमला मिरची नव्हती म्हणून मी नाही टाकली, असणार तर तुम्ही टाकू शकता. कांदा टाकते.
आता मी टाकते यामध्ये पत्तागोबी आणि हे पण. आणि खूप झालं बरं. आता मीठ टाकून घेते चवीपुरते. तर मीठ टाकलं मी. आता याच्यामध्ये मी टाकलं आहे अजिनोमोटो. जर तुम्हाला चायनीजचा टेस्ट हवा असेल तर तुम्ही अजिनोमोटो पण टाका. आणि यामध्ये मी टाकणार आहे थोडा डार्क सोया सॉस. तर आता हे छान झालं आहे आणि 2 मिनटं अजून होऊ देते आणि मग बंद करते गॅस. तर आता मसाला झाला आहे आपला रेडी. गॅस बंद करते. आता आपण हे करून घेणार आहोत. छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. ते ना आता अशा छोट्या छोट्या पुऱ्या म्हणू का काय म्हणायला?
मोमोज पुऱ्या ना.
तर इथे छोट्या छोट्या ना असं लाटून ठेवलंय, चपातीच म्हणा. चपाती तर चपाती ताव मला लाटून देते आणि मी आता बनवते. मी ट्राय करते फर्स्ट टाइम, कसं होतं मला माहीत नाही. याचा शेप पण कसा येईल मला ते पण नाही माहिती अजून. <laughs> ती बोलते एक नंबर. कसं करा आणि
असं तसंच.
असंच आहे का?
राउंड नहीं है.
थांब थांब थांब, एक सेकंड. थोडं जास्त वर असं आहे का ग? मी बनवलेल्या मोमोजचे शेप बघून घाबरू नका गाईज. तो एक टाइम यूट्यूबला बघ कसा शेप आहे. तर गाईज कसा बनलाय. अरे मला तर उंदराचं पिल्लू दिसते.
ते असं करायचं आणि एका साईडला असं करायचं.
कसं करायचंय?
तुला एक पुरी देऊ का?
कसं?
दे तिला एक पुरी.
गाइस तो ये है सेकंड मोमोज और ये सोना आ चुकी है स्कूल में से. हटे.
ओ हिंदी मीडियम.
और यहाँ मोमोज का शेप देख रहे थे तो ये देखिए.
मावशी अलग अलग, मावशी अलग अलग प्रकार से बनवते.
यस.
तर असे बनवतोय आम्ही आता.
कसे?
बाय.
काय स्टीम बनवायचे का फ्राय बनवायचे?
पहला स्टीम, मग फ्राय.
हा, पहिला स्टीम मग फ्राय, दोघांपैकी एकच सांग काय पण.
मला स्टीम खायचे.
मला फ्राय खायचे.
गाइस, अब हम ट्राई करने वाले हैं मोमोज. यस.
हे मोमोज कमी मला सोनाराकडची पोटली जास्त वाटते. टोपली नाही, सॉरी, पोटली.
पोटली.
सांडू नको राणी.
सॉरी.
एवढंच भरलं, भरलंच कशाला? तर गाईज, आम्ही फायनली बनवलं आहे, पण आता टेस्ट अकॉर्डिंग ते कसं होईल ते माहीत नाही. देखते हे. सागर मामा खुश होऊन जाईल ना, आज काहीतरी नवीन ट्राय केले तुम्ही लोकांनी.
देखा.
दाखव. तर हे बघा, राणीनी बनवला. हा पण असं पण असतो ना मोमोचा शेप?
हा, तर.
मग हाच काय असा उंदराच्या पिलासारखा झाला?
तर ह्यो मोमोज आहे माझा, ह्यो मावशीचा, ह्यो मामीचा.
आणि हे कोणी बनवले बेटा?
हा, हे मावशीचे हे.
अच्छा, असं भाई.
मम्मी.
ही तर करंजी झाली.
मग असंच राहतं बरं शेप त्याची. थोडस थोडं ह्याचा शेप आहे ना थोडा वेगळा, पण असंच आहे. असंच असतं ना थोडं.
बरं, असं बनवून बघू का? नाही जमत आहे मला. आता मी याची नॉर्मल बनवते. मोदकच बनवलं मी त्याचं.
बाय.
अरे यार.
तर गाईज, मला शेप जमत नव्हता म्हणून वहिनी बनवते मस्त. दाखवते ते, दाखव. असे शेप करते वहिनी सगळ्यांचे, मस्त छान आहेत ना. बनवून झाले बघा आता मोमोज. हे सगळे वहिनीने बनवले, छान शेप आलाय ना. आणि हे आम्ही बनवले तिघांनी मिळून. आणि गाईज, मी ना हे मिरेपूड टाकायचं विसरली, पण जी स्टफिंग केलेली ना मी, ती अप्रतिम झालेली, आवडली वहिनी त्यांना. म्हणजे हे नाही टाकलं तरी पण ते छान लागतंय. मी विसरून गेले ॲक्च्युअलमध्ये. तर आता इथे मी फ्राय करायला घेते मोमोज. अर्धे स्टीम करते आणि अर्धे फ्राय करते. राणी कसं दिसतंय ते. तर राणीने इथे मॅयोनीज घेतलंय. चल टेस्ट कर, चला टेस्ट करा सगळ्यांनी. कर प्रज्ञा.
मामीला द्या खायला.
थोडंसं दाखव मेयोनीज लावून.
गरम आहे, छान आहे.
खूप भारी, खूप छान.
ताऊचं तोंड भाजलंय. कसं झालं ताऊ? कसं झालं?
मस्त झालं, मस्त.
गरम आहे. नरम नाही, गरम.
एक नंबर झाले.
आज मी नाही खाते कारण माझी अंगारकी आहे आज.
अरे हा यार.
तर मंडळी, मोमोज तर खूप छान झाले अप्रतिम. तर आता थोडा वेळ मी आराम केला आणि आता मी उकडीचे मोदक बनवते, कारण मला पण खूप आवडतात आणि माझ्या भावाला पण खूप आवडतात. सो त्याच्यामुळे तर आता मी ना थांबा तुम्हाला दाखव. किसते इथे खोबरं आणि मी इथे उकड काढून घेते तांदळाच्या पिठाची. तर 2-3 मिनटं झाले, आता हे बंद करूया गॅस. तर हे तांदळाचं पीठ मी मळून ठेवलं आहे आता छान मऊसूद. तर मी आता इथे खसखस भाजून घेतली आहे आणि इथे मी गूळ आहे ना कट करून आता याला मेल्ट करायला ठेवते. तर गूळ आता छान मेल्ट झाला आहे. तर याच्यामध्ये आता मी 1 चमचा तूप टाकते.
मैं
आता गूळ मेल्ट झालाय ना, आता याच्यामध्ये मी टाकते हे किसलेलं खोबरं. याच्यामध्ये मी खसखस पण टाकून घेते, हे ड्रायफ्रुट्स,
जा फोन उचल.
याच्यामध्ये मी वेलची पूड टाकते.
देख.
दुग्गू दुगडी.
हा.
आता हे मी छान फिरवून घेतलंय, परतवून घेतलंय. आता याच्यामध्ये मी टाकते मिल्क मेड.
2 मिनिटं होऊ द्यायचं आहे, नंतर मग गॅस बंद करून आपण मोदक करायला घेऊया. कसं झाला? आणि मोमोज खाल्ला पण मी तेव्हा व्हिडिओ शूट नाही केला. मोमोज कसं झाला होता? मोदक छान छान झालाय.